काय सांगाल पहिली प्रत्येक काय जनमताचा कोल स्पष्ट आला अकरा हजार एक मताचा मताधिक काय काय जनतेला सांगाल पहिली प्रत्येक मी प्रथम सर्व सगळ्या जनतेच मनापासून आभार व्यक्त करते कारण त्यांनी आमच्या सगळ्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवरती एवढा मोठा विश्वास दाखवला हे सगळं श्रेय मी माझ्या जनतेला आणि स्वर्गीय नानांना देत आहे खर तर ही निवडणूक होती प्रस्थापित होतो सर्वसामान्य अशा पद्धतीने विकास मुद्द्यावरती निवडणूक होतं भरकटली जाते वाटत होतं हे बघा समोर समोरचे लोक विकास सोडून बोलत होते आणि आम्ही विकासाचा विजय घेऊन या निवडणुकीत पहिल्या दिवसापासून उतरलो होतो सर्वसामान्य लोकांच्या ज्या मूलभूत गोष्टी त्यांना आवश्यक आहेत त्या गोष्टीवर ला धरूनच आतापर्यंतची इलेक्शन आम्ही इथपर्यंत आणलेली आहे आणि सर्वसामान्य स्वाभिमानी जनतेने आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीला भरभरून असा आशीर्वाद दिलेला पहिली भूमिका काय असणार आहे तुम्ही पहिली बांधायची आहे काय भूमिका असणार नक्कीच नगरपालिकेची इमारतच आम्हाला चांगली बांधायची इमारत प्रश्न प्रलंबित आहेत आता तुमचा विजय तर झालेलाच आहे पहिली कुठली कामं तुम्ही हाती घेणार आहेत ज्या बेसिक सुविधा साठी आतापर्यंत आम्ही लढत आलेलो हो, आहोत त्या पा सुविधा पासून आम्ही नगरपालिकेच्या इमारती पासून मुतारी आपल्या आज इथं फिरत असताना मुतारी नाही आता मी इथं गेलो तिथं पाणी नाही त्याच्यामुळे ह्या प्रशासकीय जितकी नगरपालिके अंतर्गत जी काम आहेत बेसिक ज्याची आपल्याला गरज आहे त्या सगळ्या गोष्टीची सुधारणा करून शहराचा विकास मंदिर परिसरात मतदान झालेलं आहे नक्कीच आतापर्यंत त्यांच्या सोबत राहिलेलं आहे इथून पुढच्या काळात त्यांना सोबत घेऊन हा विजय माझा सर्वसामान्य सगळ्या स्वाभिमानी जनतेला आणि तसंच माझ्या नानांच्या पुण्याईला माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना हा विजय मी समर्पित करत आहे की त्यांनी माझ्यावर नानांवर अतिशय भरभरून आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीवर भरभरून प्रेम केलं आणि आमच्या सर्वांना आतापर्यंत विजयामध्ये सिंहाचा वाटा हा सर्वसामान्य कार्यकर्त्याचा स्वाभिमानी जनतेचा आणि नानांच्या पूर्णचा आहे आणि आमच्या तीर्थक्षेत्र विकास आघाडीच्या सर्व मंडळींचा हा विजय आहे आणि हा विजय मी त्यांना समर्पित करते कुठल्याही मनात गट तट राग न धरता त्यांनी अक्षरशः जीवन रान करून हा विजय इथं आणलेला आहे